राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे भाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा भाव म्हणजे दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता मित्रांनो बाजार समिती खेड चाकण अवक दोनशे पन्नास क्विंटल कमीत कमी आठशे स्वर संद्राय पंधराशे जास्तीत ज्यादर सतराशे रुपये क्विंटल बाजार समिती शिरूर अवक एक हजार एक्क्याण्णव क्विंटल कमीत कमी पाचशे इश्वर संद्राय तेराशे जास्तीत जा दोन हजार रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक तीन क्विंटल कमीत कमी अठराशे इश्वर एकोणविशे जास्तीत जद दोन हजार रुपये क्विंटल पुणे मांद्री अवक बावन्न क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्रा अकराशे जास्तीत जद चौदाशे रुपये क्विंट पुणे मोशी अवघक चारशे पंचेचाळीस क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्र अकराशे पन्नास जास्तीत जद सतराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक नऊ हजार चौऱ्याण्णव क्विंटल कमीत कमी पाचशे सरसंद्र अकराशे पन्नास जास्तीत जदर अठराशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील